म्हणायला गेलं तर साधा झुणकाच आहे, पण ह्या झुणक्यासाठी किती तेल असायला पाहिजे, किती पीठ असायला पाहिजे, किती पाणी घालायला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी तर आपण या व्हिडिओमध्ये बघणारच आहे. मग सगळ्यात महत्त्वाचा आणि सगळ्यांना येणारा प्रॉब्लेम म्हणजे झुणक्यामध्ये अशा बारीक बारीक गाठी होतात. तर कितीही शिजवल्या ना तर लवकर शिजत नाही आणि जेव्हा आपण झुणका खातो चपातीबरोबर, भाकरीबरोबर, त्यावेळी मध्ये मध्ये या बेसनच्या गाठी येतात. त्यावेळी तो कच्चं कच्चं बेसन अजिबात चवीला चांगलं लागत नाही. झुणका करताना अशा गाठी होऊ नयेत म्हणून नेमकी आपल्याला काय काळजी घ्यायची आहे, कुठली ट्रिक आहे की त्याच्यामुळं आपला झुणका एकदम छान होणार आहे, अजिबात गाठी होणार नाही. शिवाय झुणका शिजताना गाठी न करता कसा व्यवस्थित शिजवायचा, अगदी छोट्या छोट्या टिप्स आहेत पण फार महत्त्वाच्या आहेत. झुणक्याचा रंग बघू शकता. आता ह्याचं टेक्स्चर पण बघूया. आपण जो तयार केलेला झुणका आहे त्याचं टेक्स्चर सुद्धा बघूया. मी थोडासा झुणका हातावर घेऊन दाखवते. इथं झुणका तर सगळा व्यवस्थित शिजलेला आहेच, पण जवळून मी तुम्हाला दाखवते झुणक्यामध्ये कुठेही गाठी झालेल्या नाहीत. शिवाय झुणक्याचा रंग सुद्धा अप्रतिम आलेला आहे. चला तर मग चवीला अप्रतिम महाराष्ट्रातील एका हमखास आणि पारंपरिक रेसिपीला सुरुवात करूया. मी मध्यंतरी झुणक्याच्या तिखटाचा व्हिडिओ शेअर केला होता, त्यालाच मोठं तिखट असं सुद्धा म्हणतात. हे तिखट वापरून झुणका, धपाटे, वेगवेगळ्या सुक्या चटण्या करता येतात, चवीला अप्रतिम लागतात. झुणक्याचा तिखटाचा व्हिडिओ बघून बऱ्याच व्ह्युअर्सनी घरी झुणक्याचं तिखट बनवलेलं आहे. त्याच तिखटापासून झुणका कसा बनवायचा आज आपण ते बघणार आहे. हे तिखट वापरून बनवलेला झुणका चवीला अप्रतिम होतो. बऱ्याच वेळा कमेंट आली होती की झुणका दाखवा म्हणून, म्हणून आज आपण इथं झुणक्याची रेसिपी बघणार आहे. चला तर मग झुणका कसा बनवायचा ते बघूया. इथं मी सुकं खोबरं, लसूण आणि 10-12 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. सर्व मेजरमेंट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. याचं वाटण थोडंसं जाडसर किंवा भरड ठेवायचं आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते म्हणजे तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल. अगदी सेम असंच आपल्याला वाटण पाहिजे आहे. इथं मी अर्धा कप बेसन घेतलेलं आहे. बेसन थोडंसं जाडसर पाहिजे तरच झुणका याचा चांगला होतो. स्क्रीनवर मी पिठाचं टेक्स्चर दाखवत आहे. एकदम जाडसर पीठ आहे. हे पीठ जर जाडसर असेल ना तरच हा लाल रंगाचा झुणका चांगला होतो. अशा प्रकारच्या झुणक्यासाठी हेच पीठ जर बारीक गुळगुळीत घेतलं तर 100 नाही 101% झुणक्यामध्ये गाठी होणार. झुणका किंवा पिठलं बनवताना बेसनचं टेक्स्चर कसं असायला पाहिजे याच्यासोबतच बाकीच्या गोष्टी सुद्धा कशा महत्त्वाच्या आहेत हे सगळं झुणका या सिरीजमध्ये पुढे बघणारच आहे. इथे भडंगला लसूण आणि कढीपत्ता ज्या पद्धतीने ठेचून घेतला होता तसाच मी इथं ठेचून घेतला आहे. ॲक्च्युली वाटणामध्ये आपण घातलेलं आहे त्यामुळे इथं नाही घातलं तरी सुद्धा चालेल, पण खाताना हे खूप छान लागते.
कढईमध्ये तेल, मोहरी, जिरे आणि थोडंसं तीळ घातलेलं आहे. फोडणी व्यवस्थित बसल्यानंतर लसूण आणि कढीपत्ता जो आपण जाडसर कुटून घेतलेला आहे तो घालायचा आणि गुलाबी रंगावर व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. मिक्सरमध्ये जे वाटण करून घेतलं होतं ते वाटण सुद्धा आपल्याला इथं घालायचं आहे आणि ते सुद्धा गुलाबी रंगावर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. यातला कुठलाही मसाला अजिबात करपू द्यायचा नाही, कारण या मसाल्यावरच आपल्या पूर्ण झुणक्याची चव अवलंबून आहे. जे झुणक्याचं तिखट किंवा मोठं तिखट मी व्हिडिओ शेअर केला होता तेच तिखट मी इथं घातलेलं आहे आणि थोडीशी रंगासाठी हळद पावडर घातलेली आहे. ज्या कपाने आपण पीठ घेतलं होतं त्याच कपाने मी इथं पाणी घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालून या पाण्याला एक चांगली उकळी काढून घ्यायची आहे. सगळे मेजरमेंट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, ते फॉलो केल्यास झुणक्याचा एकदम परफेक्ट रिझल्ट मिळेल. पाण्याला उकळी आली की स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे डाव्या हाताने पीठ सोडायचं आणि उजव्या हाताने आपल्याला पीठ गरगटून घ्यायचं आहे. पीठ थोडंसं जाडसर ठेवल्यामुळे या झुणक्याला अजिबात गाठी होत नाहीत किंवा अजिबात लम्स होत नाहीत. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे लगेचच पीठ पूर्ण पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, म्हणजे इथं पाण्याचं आणि पिठाचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि वरून 1 टेबलस्पून होईल इतकं तेल सोडायचं आणि याला झाकण लावून एक चांगली वाफ काढायची. इथं वरून पाण्याचा हपका अजिबात मारायचा नाही. एक वाफ निघाल्यानंतर परत बघूया. झुणका आपला बऱ्यापैकी चांगला शिजलेला आहे. या रेसिपीसाठी तिखट, मीठ, पिठाचं आणि पाण्याचं प्रमाण सुद्धा मी परफेक्ट दिलेलं आहे. त्यामुळे जे व्ह्युअर्स जेवणाच्या ऑर्डर्स घेतात त्यांच्यासाठी सुद्धा ही रेसिपी एकदम परफेक्ट आहे. जवळून मी दाखवते, झुणक्याचं टेक्स्चर अतिशय सुंदर तयार झालेलं आहे. झुणका एकसारखा परत हलवून घ्यायचा आणि परत एकदा झाकण लावून त्याची वाफ काढून घ्यायची. 2 वाफेमध्ये झुणका एकदम परफेक्ट आणि चांगला शिजतो. चला तर मग याची प्लेटिंग करून घेऊया. वरून भरपूर कोथिंबीर घालायची. अगदी गरमागरम जेवायला बसायच्या वेळी ह्या झुणका केल्यास अर्धी भाकरी नक्की जास्त जाईल. स्क्रीनवर बघू शकता याचा रंग, याचा टेक्स्चर अप्रतिम आहे. अगदी मोकळा हा झुणका तयार झालेला आहे. इथं झुणक्याचा व्हिडिओ माझा कंप्लीट झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. परत लवकरच भेटूया अशाच एका हमखास रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.